आजचे लोकवृत्त दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. खासदार शरद पवार उद्या खटाव दौऱ्यावर. निढळ येथील रयत शिक्षण संस्थेच्या विद्यालयाच्या इमारतीचे तसेच पुसेगावच्या राष्ट्रवादी पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे करणार उद्घाटन. रामराजे संजीवराजे नाईलाजाने अजित पवार गटात, रघुनाथ राजे नाईक निंबाळकर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील असेही केले वक्तव्य. रामराजे शरद पवारांचे राष्ट्रवादीत जाण्यासाठी कारणे शोधत आहेत, रणजितसिंह नाईक निंबाळकर. रामराजे निंबाळकर यांच्या कुटुंबाने लोकसभेत तुतारीचे काम केले असाही केला आरोप. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तीस अर्ज करून पैसे लाटण्याचा मायणी येथील दाम्पत्याचा प्रयत्न फसला. प्रतीक्षा जाधव वय बावीस, राहणार मायणी, तालुका खटाव या महिलेसह तिच्या पतीवर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. गणेशोत्सव मिरवणुकीतील लेझर लाईटवर बंदी तर डॉल्बीला डेसिबलची मर्यादा, पोलीस अधीक्षक समीर शेख यांची पत्रकार परिषदेत माहिती. गणेशोत्सव काळात सातारा पोलिसांनी जाहीर केलेली नियमावली सर्वांना बंधनकारक. कानांची सहनशीलता सत्तर डेसिबल, प्रत्यक्ष आवाज एकशे पन्नास डेसिबल. आगामी सणांच्या काळात नियमानुसार ध्वनिवर्धक यंत्रणांचा आवाज ठेवण्याची नागरिकांची मागणी. कॉलेजसमोर हिरोगिरी कराल तर होणार जेलची हवा. तरुणांच्या सुरक्षेसाठी साध्या वेशात पोलीस करणार गस्त, पोलीस दलाच्या निर्भया पथकाचा उपक्रम. जिल्ह्यातील सरकारी व खाजगी एकशे बासष्ट कार्यालयांमध्ये स्थानिक महिला तक्रार निवारण समिती, ऑनलाईन तक्रार सुविधाही उपलब्ध. विशाखा समितीप्रमाणेच चालते काम. जिल्हा परिषद शाळात महिला शिक्षिका कमी, कसे होणार मुलींचे समुपदेशन? महिला शिक्षकांच्या कमीमुळे मुलींना अडचणींना जावे लागते सामोरे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांची बाजारपेठ विक्रीविषयी मार्गदर्शन शिबिराचे उद्या आयोजन. सकाळी साडेदहा वाजता जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय सातारा येथे होणार शिबिर. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांची माहिती. एस टी बसच्या संपाने प्रवाशांचे हाल, जिल्ह्यात एक हजार अकरा फेऱ्या रद्द. खाजगी गाड्यांनी केला मनाला येईल तेवढा पैसा उकळून धंदा, प्रवाशांना आर्थिक भुर्दंड. जिल्ह्यातील नगरपालिका नगरपंचायतीचे अधिकारी विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर. शेकडो अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संप केल्यामुळे शहरी व निमशहरी भागातील कामकाज ठप्प. अंगणवाडीतर्फे मिळणाऱ्या पाकिटबंद आहाराच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. गरोदर माता व बालकांचे आहार चविष्ट नसल्याने नापसंती. अंगणवाडी ताई विवंचनेत. साताऱ्यातील सदरबाजार येथील कुपर कॉलनीत कारची चोरी. बंगल्यासमोर पार्क केलेल्या कारची झाली चोरी. सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. सातारा तहसीलदार कार्यालयाने जप्त केलेल्या सतरा वाहनांचा लिलाव, एकोणीस लाखांचा महसूल जमा. अनधिकृत गौण खनिज प्रकरणी वाहनांवर झाली होती कारवाई. मेरुलिंग तालुका जावळी येथे बिबट्याचा दुचाकीस्वारांवर हल्ला. धावडीशे दोन युवक जखमी, बिबट्याचा वावर वाढूनही वनविभागाचे दुर्लक्ष. कोपर्डे हिवारे येथील तीन वर्षाच्या चिमुकलीवर मोकाट कुत्र्याचा हल्ला, पन्नास फूट नेले फरफटत. प्रसंगावधान राखत कुत्र्याला पळवून लावल्याने मोठा अनर्थ टळला. चिमुकलीवर दवाखान्यात उपचार सुरू. ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय कारभारास वैतागून सैदापूर तालुका कराड ग्रामस्थ झाले आक्रमक. मूलभूत सुविधाही न देऊ शकणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालयास सात सप्टेंबर रोजी ठोकणार टाळे. एस टी कर्मचाऱ्यांनी केलेल्या संपामुळे कराड आगाराची चाके थांबली. विविध मागण्यांसाठी पाचशे पन्नास कर्मचारी संपावर. मागण्या मान्य न होईपर्यंत संप चालू ठेवण्याचा दिला इशारा. गणेशोत्सव काळात पारंपरिक वाद्यांना स्थान द्या, फलटणकरांची मागणी. संस्कृतीच्या जपणुकीबरोबर कलावंतांनाही मिळेल रोजगार.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.